नमस्कार मित्रांनो, सुंदरजगमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण हे Puma Shoes मागवलेत ॲमेझॉनवरून, तर कसे आहेत बघूया, तुमच्यासोबत शेअर करतो. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. मित्रांनो, ऑनलाईन जेव्हा तुम्ही काही सामान मागवता तेव्हा त्याचं बॉक्सचं ओपनिंगचा अनकट व्हिडिओ म्हणजे स्टार्ट टू एंड पूर्ण व्हिडिओ बनवणं गरजेचं असतं, कारण एक्सचेंज वगैरे तुम्हाला करायचं असेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सबमिट करावा लागतो, त्याच्याशिवाय एक्सचेंज होत नाही किंवा रिटर्न होत नाही. सो व्हिडिओ नक्की बनवा. तर आता हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करतो आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यात काही पेड प्रमोशन नाही आहे. मला शूज हवे होते म्हणून मी ते मागवलेत आणि वाटलं की व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून शेअर करतो आहे, कारण तुम्हालाही जर मागवायचे असतील तर बघूया कसे आहेत. पॅकिंग तर चांगलीच केलेली आहे, बघू शकता. बघा, इकडे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की पिंक किंवा रेड डॉट या लेबलवर कुठेही असेल तर ते ॲक्सेप्ट करू नका असं त्यांनी दिलेलं आहे इथे. बापरे, पॅक एवढा आहे की कापला पण जात नाही, शेवटी फाडावं लागते. ओके, फायनली ओपन झालेलं आहे. बॉक्स बाहेर काढूया. वरचा पार्सलचा बॉक्स होता आणि आतमध्ये शूजचा बॉक्स आहे.
हे बिल आहे, दिसत असेल तुम्हाला माहिती नाही, बिल पण दिलेलं आहे. आता काढूया बॉक्स, बघा तुम्हाला दाखवतो. वा, शूज तर छान दिसत आहेत बघा, ब्लॅक शूज काढतो. छान शूज आहेत मित्रांनो, लाईट वेट प्रॉपर दिसतात, काही फॉल्ट याच्यामध्ये दिसत नाही आहे. खालून बघूया. बघा खाली पण ब्रँडिंग दिलेली आहे. ओके, छान वाटतोय. हा पण चेक करून बघू दुसरा, हा पण चांगलाच दिसतोय, छान आहे, काही फॉल्ट नाही. ॲज एक्सपेक्टेड शूज मिळालेले आहेत, जसे मला पाहिजे होते तसेच. तर छान शूज आहेत मित्रांनो, बघा तुम्हालाही मागवायचे असतील तर तुम्ही मागवू शकता, छान आलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट नक्की करा. Bye bye.